नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मला आता आज जायचं आहे हातगावला, KYCचं काम होतं. येताना किराणा पण आणायचा, तेल संपलेलं आहे, तेलाचा डब्बा घेतो सोबत. आणि हीटरची टाकी पण खराब झालेली आहे. हीटर टाकीचं काढलं, हीटर चेक केलं, हीटर चालू आहे, गरम झालं होतं हीटर. हे बटन खराब झालं होतं, हे याचं मधामध्ये पट्ट्या कार्बन येऊन खराब झाल्या. आता हे पहा, एका याच्यामध्ये केबल तसाच फसलेला आहे, ते नटच निघून झालं, त्याच्यामुळं हे नवीनच आणलं. पहा, हे बटन नवीनच आणलं गावामधून हे बटन. तर आता टाकी नवीन आणावं लागणार आहे, टाकी गेली ते फुटून, तर येताना टाकी पण आणायची आहे सोबत, तेलाचा डबा आणि टाकी आणि बाकी दुसरा काही किराणा असेल तर ते पण आणायचं आहे. तर निघतो मी आता. पाय मेंढीवाली गाडीमध्ये ठेवून पिलेली आली. वेळ तर आज बँकेमध्ये भरपूर लागते. आज आहे शुक्रवार, बाजारचा दिवस आहे हातगावचा, त्याच्यामुळे बँकेत आज खूप गर्दी राहते. तर चला, तरी पण पाहू किती वेळ लागतो ते. वाटणच चले. या हायवेला एंट्री घेताना ॲक्सिडेंट व्हायला, ब्रिज नाही इथं, मोठे वाहन एकदम हाय स्पीडमध्ये राहतात, त्याच्यामुळं या रोडवर एंट्री घेताना एकदम सायलेंटमध्ये घ्यावं लागेल त्या फाट्यावर. हातगावचा एंट्री गेट पहा किती भारी केलं. बांधकाम विभागाच्या ऑफिसची KYC झाली, आता SBIच्या शाखेमध्ये जाऊन KYC करून घ्यायची आहे. तुमची झाली का? किती आहे नंबर? किती आहे नंबर? नंबर इथं लावली गाडी. पहा, आज शुक्रवार असल्यामुळं बाजारचा दिवस आहे, पब्लिक भरपूर आहे. आता 2 वाजले, अजून 2 तास टाइम लागते, 4 वाजता नंबर लागेल. गर्दी भरपूर आहे. बँक बंद होण्याच्या अगोदर होऊन जाते काम. आपला प्रॉब्लेम बँकेचा जनधनचं सेविंग करून घ्यायचं आहे. पाहूत आता जनधनच्याला सेविंग करून देतात की नाही, ते काय करावं लागते. सगळे फॉर्म भरलेले आहेत, प्रोसिजर सगळं केलं, पण तरी पण पाहू काय म्हणतात ते. मागून येऊन समोर चालली.
पाठीमा असं बसायचं असल्यानं काही नाही, किती वेळ लागला तरी थोडा.
आराम होतो.
तुला काय करणार घरात?
काय काय.
नाही, आता इलाजच नाही ना, 4ला बंदच होणार ना.
एका वेळानं बसायला तुम्ही घरी बसता का? एका टायमाला बसायला नाही खुर्चीवर. पण ते चालूच आहे बरोबर आपलं.
घेतले तर 4च्या पुढे घेतले तर घेतले. हो.
नाही, इकडे लाईन लागली ना, घेत नाही तेव्हा आली.
लाईन वाढली अजून.
हा, चार दोन राहिले असं येत होते.
हो.
आता त्या
नाही, आता काय त्याला इलाज नाही,
वाईट वाटते.
त्याला इलाज नाही. वेळ खूप लागला, पण झालं आता काम. आता निघालो मी घराकडे जाण्यासाठी. आता हीटरसाठी टाकी घ्यायची, पण प्लास्टोमध्ये 100 लिटरमध्ये भेटणं झाली. प्लास्टोमध्ये 100 लिटरमध्ये नाही इथं हातगावला. निलग्याला असेल तर पाहतो, नाहीतर मग बाळापूर्णच आणावं लागणार आहे. आता या रस्त्यावर तेवढी काही वाहनं नसतात, इकडं काही टेन्शन नाही, तेवढं ट्रॅफिक नसते तेवढी जास्त. या रोडवर नंबर 1चा रस्ता फुल भरून यायला. बाहेर ट्रॉली, समोरची ट्रॉली किती एक साईड झाली पहा, बाहेर निघाली. अशा ट्रॉलीला कवाय ओव्हरटॅक करताना एकदम आरामानं करायचं, जिथं की मोठा रस्ता असला त्या जागेवर अवघड आहे, नाही तर अंगावर पलटी कवाय होऊ शकते. अशा थोडं थांबलेलं चांगलं राहिलेलं आहे. बस यायली, दोन दोन वाहन मावत नाहीत. आता बसला 15 किलो मध्ये भरतेस. जग 14,800 आहे.
केला 2, साखर 5, तांदूळ 5, मेथी 500, सोया 14 किलो, 310.
ओके. जिल्हा परिषदची टीम जाणार लेझिमच्या स्पर्धेला. पूर्ण पालकाच्या सह्या घ्यायला. आरती आहे, स्पर्धकामध्ये भाग घेतलाय. केली काय गाडी केली? कोणती क्रुझर?
क्रुझर दोन आता.
माणसं आली तर पालक?
नाही.
हां,
फक्त अध्यक्ष आणि चार माणसं.
गाडीवर आपल्या मनात जायचं असं जायचं.
हां.
ते काही नाही.
चला, का एकदम वरी. मराठी करू काय?
इंग्लिश.
किराणा काढला नाही? हम्म? अक्षराला काढायला दे बरं जेवाय आरती.
उद्या तुम्हाला सुट्टी असेल ना रे?
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.